मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अध्यादेश रद्द करण्याची घोषणा करताच येवल्यात मनसे व शिवसैनिकांचा फटाके फोडून एकत्र जल्लोष. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र आंदोलनाची हाक दिली. मात्र आंदोलन होण्याआधीच सरकारने एक पाऊल मागे येत हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द केल्याने शिवसेना व मनसे पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात जल्लोष करत येवल्यात दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून एकमेकाला पेढे भरवत जल्लोष केला आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
हे सगळं भाऊ.
महाराष्ट्र सेनेचा.
महाराष्ट्र म्हणून जो ठाकरे बँडला जो आव्हान देण्याचा प्रयत्न फडणवीस सरकार करू राहिले, आजच्या मोर्चामुळं, त्या मोर्चाच्या धा- धाकामुळं त्यांनी आजचा जो जी आर रद्द केला, त्यांना आज सर्व महाराष्ट्र तमाम म- फडणवीस सरकारला कळून गेलं का ठाकरे बँड हा काय असतो. यापुढे ठाकरे बँडच्या नादी लागला त्याच्यापुढे नवनिर्माण सैनिक आणि मा उद्धव बाळासाहेब शिवसैनिक त्यांना प्रतिदिवस राहणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. त्या धाकामुळे फडणवीस सरकारने जो जी आर रद्द केला त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक आम्ही जो जल्लोष आज साजरा केला, आज एकमेकाला पेढे भरून आम्ही तो जल्लोष साजरा करून घेतो.
आज सन्मान्य राज साहेबांनी अ, जो पाच तारखेला मोर्चा काढण्यासंदर्भात विषय घेतलेला होता, त्यासाठी सन्मान्य उद्धव साहेब ठाकरेंनी देखील या अ, मोर्चासाठी समर्थन दिलेले होते. म्हणून आज या सरकारला कुठेतरी अ, लक्षात आलं की जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर या सरकारची पाय खालची वाळू नक्कीच सरकणार होती. म्हणूनच त्यांनी कुठेतरी हा निर्णय घेतलेला दिसतोय. पण या सरकारला आम्ही या दोन्ही ठाकरे बंधूच्या निमित्ताने सांगू इच्छितो येवल्यातून का जर कधी परत यांनी हिंदीचा सक्तीचा विरोध जर महाराष्ट्रात लागू केला तर येवल्यातली महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी संघटना स- गट आहे तो आम्ही दोन्ही यांना महाराष्ट्रात त्यांना या फिरू देणार नाही.